आज श्री विश्वकर्मा जयंती सर्वत्र साजरी करण्यात आली आहे. यावेळी शहरात देखील विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रम राबवण्यात आले. शहरातील एन सहा येथील विश्वकर्मा मंदिरात देखील कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी महापौर नंदकुमार घोडले यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने समाज बांधवांची उपस्थिती होती.
विश्वकर्मा जयंती आज श्री गणेश विश्वकर्मा मंदिर एन सिक्स सिडको या ठिकाणी आनंदामध्ये आणि उत्साहामध्ये सर्व समाज बांधवांनी साजरी केली. सकाळी विश्वकर्मा भगवानची अभिषेक पूजा केली. अष्टविनायक भजनी मंडळींनी तीन तास भजन केलं आणि त्या भजनामधून विश्वकर्मा भगवान यांची कथा, त्यांची माहिती, विठ्ठल रुक्माईची माहिती अतिशय उत्तम चांगल्या प्रकारे केले. यानंतर नंदकुमार मोडोले घोडोले साहेब आले, माजी महापौर, यांनी अतिशय चांगल्या प्रकारे ह्या समाजाला मार्गदर्शन केलं आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या समाजाचे प्रश्न कित्येक वर्षापासून प्रलंबित आहे. आम्ही मागील कित्येक वर्षापासून त्यांना आणि चंद्रकांत खैरे साहेबांना किंवा इतर राजकीय नेत्यांना सांगितलेलं की आमच्या ह्या समाजाला राजकीय स्तर द्यावा, समाजामध्ये कोणीतरी एखादा नगरसेवक करा, कोणी जिल्हा परिषद सदस्य करा, कोणी ग्राम ग्रामपंचायतीमध्ये ग्रामपंचायत सदस्य बनवा. आणि इथं सभागृह आहे, ही जागा पूर्वीपासून सिडको हडकोच्या पूर्वीपासून इथं विश्वकर्मा मंदिर आहे. या मंदिराची जागा आता तीन हजार स्क्वेअर फूटच्या आसपास आहे. त्याला सभागृह बांधून द्यावा या समाजाला, जेणेकरून ह्या समाजाचं ग्रामीण भागामध्ये स्तर अतिशय फार बिकट बनलेलं आहे. त्यांना विद्यार्थ्यांना राहण्याची सोय होईल आणि शिक्षणामुळे हा समाज जरा पुढे येईल. त्यानंतर लुलेकर सर, प्रल्हादजी लुलेकर, marathwada विद्यापीठाचे मराठीचे प्राध् प्राध्यापक, यांनी अतिशय ह्या समाजाला चांगलं मार्गदर्शन केलं. समाजाचा स्तर उंचावत असेल तर तुम्ही बदलणं फार गरजेचं आहे. ह्या ठिकाणी महादेव आंधळे यांचं भाषण झालं, अंबादास रगडे यांचं भाषण झालं, आमचे राज्याचे बबनराव पवार होते, राजू सालपे होते, स्वप्नील शिरसाट होते, बाबासाहेब च चंदनसे, ह्या पद सर्व पदाधिकाऱ्यांनी आज ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि विश्वकर्मा जयंती आनंदात आणि उत्साहामध्ये आम्ही साजरी केली.
तुम्ही म्हणले होते की या मंदिराचा जीर्णोद्धार करू, अजूनही ते झालेलं नाही आहे. कधीपर्यंत होईल?
हे कारण की खैरे साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुमचं लवकरात लवकर मी हे विश्वकर्मा मंदिराचं जीर्णोद्धार करील, सभागृहासाठी निठ निधी उपलब्ध करून देईल, पण आजपर्यंत अजून काही झालं नाही. त्याचा पाठलाग आमचा चालू आहे.
जर काही देणगी जमा होत असेल त्यातून काही काय नाही करण्यात येत मंदिरात?
नाही, निधी आमच्या समाजाची परिस्थिती अतिशय गरीब आहे. त्या समाजाला दोन हातावर जे काही काम करता येईल तेवढंच काम करून रोजची रोजीरोटी भागवत आहे. कारण की हा श्री एवढा श्रीमंत समाज नाही आहे. शेती आहे, लॉजिंग आहे, बोर्डिंग आहे, फार मोठं अधिकारी आहे. हा समाज बारा बलुतेदारपैकी एक आहे, ग्रामीण भागातून आलेला आहे. आत्ताशी काहीतरी त्या आरक्षणामुळे लोक कोणीतरी शिक्षण सवरून नोकरीला लागत होते, डॉक्टर इंजिनियर बनत होते. पण हे भाजपचं सरकार आल्यापासून आमचं हे आरक्षण धोक्यात आहे. दोन हजार अठरा नंतर जे काही देवेंद्र फडणवीसनी कोर्टाला दिलं होतं की एस सी एस टी आणि ओ बी सीच्या आरक्षणानुसारच ओ बी सींना राजकीय आरक्षण देण्यात यावं, पण एस सी एस टीचं आरक्षण जनगणना झालेली आहे, पण ओ बी सीची जनगणना झाली नाही. त्यामुळे आज शहरामध्ये महानगरपालिकेच्या सुद्धा निवडणुका झालेल्या नाही. जर ओ बी सीच्या आरक्षण झा करायचं असेल तर ओ बी सीची जनगणना ही फार महत्त्वाची आहे. आता मोदी स्वतः ओ बी सी आहे असं म्हणतात, पण ओ बी सीचे प्रश्न ते अजिबात सोडत नाही. आणि जे काही विश्वकर्मा योजना आलेली आहे एक सात आठ महिन्यापासून, ही कारागिरांसाठी बलुतेदारांसाठी आहे, पण हे सर्वांना चॉकलेट दाखवण्याचं काम मोदी सरकारने केलेलं आहे.